आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील बाम्हणे येथील हॉटेल सुरू करण्याच्या हेतूने बेकायदेशीर मुख्य जलवाहिनीवरून नळ कनेक्शन जोडून घेतल्याच्या वादामध्ये आदिवासी सरपंच सुंदरबाई भील यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी आणि सदस्यांनी विचारलं असता सरपंचाला जातीवाचक शिवीगाळ आणि धमकी दिल्याप्रकरणी अखेर दौंडाईचा पोलीस स्टेशनला प्रथम खबर क्रमांक एकशे सत्तावीस नुसार दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी राहुल नंदकुमार निकम आणि राहुल दिलीप पाटील सोनवणे राहणार बाम्हणे यांच्यावर विविध कलमान्वये अॅट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तब्बल वीस दिवसानंतर हा गुन्हा दाखल करून घेतला. सदरील आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करून शासन करण्यात यावे अशी मागणी फिर्यादी सुंदरबाई भील यांनी केली आहे. प्राथमिक माहितीनुसार सत्तावीस जून रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ग्रामपंचायतला कुठलाही परवानगी अर्ज आणि पावती न फाडता बेकायदेशीर मुख्य पाईपलाईनवर हॉटेल व्यवसायाकरिता नळ कनेक्शन जोडून घेतले अशी माहिती ग्रामपंचायत कर्मचारी यांनी सरपंच यांना दिल्यावर सदर लंघाने रोडला चतुर आधार पाटील यांच्या घराच्या समोरील ठिकाणी सरपंच सुंदरबाई सुरेश भील आणि ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी गोकुळ पितांबर पाटील आणि सरपंच पती सुरेश चंद्रा भील हे आले असता राहुल निकम आणि राहुल पाटील यांना विचारलं असता आदिवासी सरपंच सुंदरबाई भील यांना जातीवाचक शिवीगाळ करत धमकी देण्यात आल्यावर सरपंच यांनी दौंडाईचं पोलीस स्टेशनला धाव घेतली. पण तेथील अधिकारी यांनी हे प्रकरण आमच्या अखत्यारीत नसल्याने शिरपूर येथील पोलीस विभागीय अधिकारी यांना निवेदन वजा तक्रार तीस मे रोजी केली. तसेच धुळे पोलीस अधीक्षक यांनाही तक्रार दिली असता आणि चकरा मारून देखील तात्काळ गुन्हा न झाल्याने वेळोवेळी अशा गंभीर आदिवासी सरपंच यांना जातीवाचक शिवीगाळ आणि धमकी दिल्याप्रकरणी पोलीस स्टेशनला चकरा माराव्या लागतात. आदिवासी समाजाला न्यायापासून वंचित ठेवला जात असल्याचा संदेश समाजापर्यंत पोहोचला आणि समाज तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाच्या पवित्रात असल्याने पोलीस स्टेशनला कारवाई करणे भाग पडले. म्हणून सोळा जून रोजी संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी विविध कलमान्वये अॅट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून घेतला. सदर राहुल निकम आणि राहुल पाटील यांच्यावर अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम प्रमाणे तीन एक आर तीन एक एस बी एन एस तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपविभागीय अधिकारी शिरपूर पुढील तपास करीत आहेत. सदर आरोपींना तात्काळ अटक करून कारवाई होऊन कठोर शासन करावे अशी मागणी आदिवासी सरपंच सुंदरबाई भील यांनी केली आहे.
राहुल पाटील आणि राहुल निक निकू राहुल निकम आणि राहुल पाटील या दोन्हीच नाही कनेक्शन दे, डायरेक्ट जोडी राहतात त्या.
राहुल निकम.
मी नाही सांगू नको भाऊ नको जोडू, तरी बी नाही जायक येत या, लगेच जोडी राहतात या. मला लगेच जात होईन तू बिलटीन बालटीन तू गाय काय होई बिलटीन गाई अशा बोलती आम्ही. भाऊ दादा भाऊ दादा करस तरी नाही जायकतस, तरी असा धमकीत देतस.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.